राज्य उभा करणं सोपं, पण ते टिकवणं कठीण. या मातीमध्ये देवगिरीचं राज्य होतं, विजयनगरचं साम्राज्य होतं, पण उद्ध्वस्त झालं. आपण स्वराज्य उभा करू कदाचित नाही, हे चिरंतन राहिलं पाहिजे. आणि महाराजांनी पहिला विचार केला, या स्वराज्याला धोका कुणाचा? आणि महाराजांच्या लक्षात आलं, महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं आहे. परवा मुंबईवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळालं, महाराज म्हणत होते ते खरं होतं. आणि त्यासाठीच महाराजांनी एक विलक्षण गोष्ट केली. हा देश आमचा, देशातला समुद्र आमचा, पण समुद्रावर हुकूमत आमची नाही. आमची नौका समुद्रात टाकायची म्हटलं तर आम्हाला पोर्तुगीजांचं परवाना पत्र लागायचं. आमच्याच देशात आमच्याच समुद्रात परवाना दुसऱ्याचा. महाराजांनी सांगितलं नाही, दर्या आमचा तर हुकूमत सुद्धा आमचीच हवी. आणि सम्राट चंद्रगुप्तानंतर हिंदुस्थानात स्वतःच आरमार उभा करणारा पहिला राजा आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यावं लागतं. कधी भारतीय नौदलात गेला तर नौदलाच्या प्रवेशद्वारावरच लिहिलंय, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी दर्यावर बेपनाह हुकूमत तयार केली. पण तत्कालीन काळात जहाजं इंग्रजांकडनं विकत घ्यावी लागायची, दारुगोळा पोर्तुगीजांकडनं विकत घ्यावा लागायचा, तोफा डचांकडनं घ्याव्या लागायच्या. महाराज घेतही होते, इंग्रज देत होते, पोर्तुगीज देत होते, डच देत होते. पण महाराजांनी विचार केला, इंग्रज आज जहाजं देत आहेत, पोर्तुगीज आज तोफा देत आहेत, डच आज दारुगोळा देत आहेत, पण उद्या हे सगळं देणं यांनी बंदच केलं तर? आणि महाराजांच्या लक्षात आलं, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही ढासळतात, जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. हे राज्य स्वयंभू असलं पाहिजे, हे राज्य स्वावलंबी झालं पाहिजे. उद्यमशीलता आणि उद्योगशीलता हा सगळ्यात अलौकिक गुण महाराजांनी महाराष्ट्राला दिला. महाराष्ट्रात महाराजांनी रत्नागिरी जिल्ह्यातल्या विजयदुर्गला जहाज बांधायचा कारखाना काढला, मुंबई जवळच्या कल्याणला आरमाराची गोदी उभारली, तोफा ओतण्याचे कारखाने चालू केले. स्वराज्यासाठी लागणारा दारुगोळा स्वराज्यातच तयार होऊ लागला. स्वराज्य स्वावलंबी झालं. स्वराज्यानं बनवलेली जहाजं दर्यात तरंगू लागली. पण या जहाजात एखादी अवजड तोफ ठेवली तर तोफेच्या ओझ्याने जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढं सुटला, दाब मागा पडला की जहाज पाण्यात बुडायचं. एके दिवशी महाराजांनी बघितलं, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. आणि काही विचार करून महाराज कल्याणच्या कारखान्यात पोहोचले. सगळ्या कामगारांना गोळा केलं, मी मी सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. आणि महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीनं पळणार, किती ओझं ठेवलं तरी न डचमळणार, तोफेचा गोळा पुढं सुटला, दाब मागा पडला तरी पाण्यात न बुडणार, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? कारण इंग्रजांना कळून चुकलं, जोपर्यंत शिवरायांसारखी जहाज आपल्याकडे येत नाहीत तोपर्यंत मराठ्यांच्या आरमाराचा पराभव करता येत नाही. महाराजांनी त्या जहाजाचं नाव ठेवलं संगमिरी जहाज. ही महाराजांची निर्मिती आहे. महाराष्ट्रात त्यावेळी जहाज तयार होत होती, जहाजांचे कारखाने होते. आपण असं म्हणतो की मराठी माणूस व्यापारात मागं नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांची जहाज युरोप, इराण, तुर्कस्तानला मसाल्याच्या पदार्थाचे व्यापार करायला जायची. महाराजांनी दोन मोठी बंदरं स्वराज्यात उभारली, ज्या बंदरावरनं व्यापार चालत होता. स्वराज्याची अर्थव्यवस्था महाराजांनी व्यापाराच्या बळावर मजबूत केली होती. हे सगळ्यात महत्वाचं. महाराज जिज्ञासू होते, विलक्षण जिज्ञासू होते. नवं नवं जे आहे ते ते सारं आपल्याकडं असावं, नव्याचा शोध घ्यावा, ही सतत त्यांची भूमिका होती. महाराजांनी सुरतेवर छापा मारला, इंग्रजांच्या वखारीवर हल्ला. बघता बघता छापा पडला, इंग्रज भेदरले. आता वखारीत शोधावं काय, सोनं नाणं संपत्ती. पण जिज्ञासू महाराजांची नजर शोधत होती वेगळंच काहीतरी. हे इंग्रज पुढारलेले, सुधारलेले, काहीतरी वेगळं असेल. आणि अचानक महाराजांच्या नजरेला त्या वखारीतल्या एका कोपऱ्यात असलेलं एक यंत्र सापडलं. कशाचं आहे माहिती नाही, पण काहीतरी वेगळं आहे. महाराजांनी उचललं आणि आपल्या सोबत आणलं. यंत्र महाराजांनी उचलून आणलं खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच कळेना. महाराजांची जिज्ञासा बघा. महाराजांनी इंग्रजांनाच पत्र पाठवलं, ते परवा आम्ही छापा मारलेला, तुमचं यंत्र आणलंय उचलून, पण ते कशाचं आहे ते सांगता का? नाही सांगितलं इंग्रजांनी. महाराजांनी शोध घेतला, हे कशाचं आहे कशाचं आहे, आणि महाराजांच्या लक्षात आलं हे छपाई करायचं यंत्र आहे. उत्तम उत्तम यंत्र चालू झालं तर ग्रंथ छापता येतील, ज्ञान प्रवाहित करता येईल, तळागाळापर्यंत ज्ञान पोहोचवता येईल. यंत्र चालू झालं पाहिजे, यंत्र चालू झालं पाहिजे. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र लिहिलं, ते यंत्र चालवणारा एखादा माणूस पाठवता का? नाही पाठवला महाराजांनी. जेवढा काळ महाराज सुरतमध्ये होते तेवढा काळ त्यांनी ते यंत्र चालू करायचा प्रयत्न केला, झालं नाही. महाराज सुरतवरनं निघाले आणि निघताना ते यंत्र त्यांनी सुरतेच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला दिलं आणि सांगितलं, हे यंत्र चालू करा, छपाई कला सुरू करा. महाराज महाराष्ट्रात आले, पण सुरतेला ज्यानं यंत्र घेतलं त्या भीमजी पारेखनी ते यंत्र चालू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरू झाला सुरतमध्ये, ज्याचं नाव होतं श्री शिवाजी छापखाना.
भारताच्या छपाई कलेचे जनक म्हणून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचाच उल्लेख करावा लागतो. महाराजांनी आरमाराच्या रूपानं दर्यावर बेपनाह हुकूमत निर्माण केली. जंजिराच्या सिद्धीला शह देता यावा म्हणून समुद्रातच दुसरी शिवलंका उभारली, सिंधुदुर्ग. हे काम विलक्षण. महाराजांचे बाराकेवे किती आहेत माहिती आहे? सिंधुदुर्गाच्या बांधकाम प्रमुखाला पत्र लिहिताना ते सांगतायत, वाळू चाळून घ्या, वाळू नीट धुवून घ्या, वाळूस माती चिकटलेली असली तर बांधकाम कच्चे होईल आणि समुद्राच्या लाटांनी गड कोसळेल. किती बारीक सूचना देतायत राजे. सिंधुदुर्ग बलाढ्य काय माहिती आहे? साडेतीनशे वर्ष झाली तो सिंधुदुर्ग लाटांचे तडाखे खातोय. त्या लाटांच्या तडाख्यानी सिंधुदुर्गाची दगड झिजलीत, पण दोन दगडांच्या मध्ये जो चुन्याचा चिरा आहे ना, तो अजून जसाच्या तसा आहे. दगड झिजत चार चार इंच आत गेलीत आणि चुऱ्याचा चिरा मात्र चार चार इंच अजून तसाच बाहेर आहे. मी त्या चुन्याच्या चिऱ्याला निष्ठा मानतो. दगड झिजतील, निष्ठा नाही. महाराजांनी ही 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 निष्ठा निर्माण केली या मातीत. या निष्ठेच्या बळावर माणसं उभा राहिली, लढत राहिली, मरत राहिली, समर्पित होत राहिली आणि त्यातून स्वराज्य उभा राहिलं. या निष्ठावंतांना वाटलं, एवढा सिंधुदुर्ग किल्ला उभारला महाराज, आपली स्मृती इथं चिरंतन राहायला हवी, आपलं अस्तित्व इथं सतत असायला हवं. महाराज आपण आमच्या समवेत आहात असं आम्हाला सतत वाटायला हवं. महाराज म्हटले ठीक, काय करू? आणि त्या कामगारांनी चुन्याचा ओला गिलावा महाराजांच्या समोर आणला. महाराज आपल्या हाताचा ठसा यावर द्यावा, आपल्या पावलांचा ठसा यावर द्यावा. चिरंतन हे ठसे आपली सोबत करत राहतील, आपण आमच्या सोबत आहात हे सांगतील. आणि महाराजांनी त्या चिऱ्याच्या गिलावात आपला हात उमटवला, आपला पाय उमटवला. कधी गेलात सिंधुदुर्गावर तर महाराजांच्या हाताचे आणि पायाचे ठसे अजूनही तिथं महाराज असल्याची साक्ष देतील. महाराजांचं हे महाराष्ट्रातलं जिवंत स्मारक आहे. बाजूला अफाट दिसते. हे सगळं कशासाठी होतं, का होतं? महाराजांनी राज्य निर्माण केलं कुणासाठी, का? स्वतःला छत्रपती व्हायचं होतं म्हणून, स्वतःला राज्याभिषेक करून घ्यायचा होता म्हणून नाही. हे राज्य कुणासाठी, कशासाठी? महाराजांच्या राज्याचा वचननामा तरी काय?
महाराजांच्या राज्याचा वचननामा एकच, सर्वास पोटास लावणे आहे. अठरा पगड जातीची, बारा बुलतेदाराची, जी जी या मातीत उगवलेली माणसं असतील ना, ती सगळी पोटाला लागली पाहिजेत. पोट रिकामी असली की माणसं माना झुकवतात, पोट भरलेली असली की माणसांच्या पाठीचे कणे ताट राहतात. पहिलं काम हवं, मग दाम मिळेल, दामानं अन्न मिळेल, पोट भरतील आणि पाठीचे कणे ताट होतील. महाराजांनी लढाईनं स्वराज्याची सुरुवात केली नाही, महाराजांनी पुण्याची भूमी सोन्याच्या नांगरानं नांगरून या माणसांची पोट भरण्याचा पहिला उद्योग सुरू करून स्वराज्याची निर्मिती केली. पोट भरणं महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट केली. बघा ना, महाराष्ट्रात आज.